नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, देवाला माझी काळजी आहे म्हणजेच देवाला काळजी असे आपण नेहमी म्हणत असतो, पण देव खरंच काळजी घेतो का? याबद्दल एक छानसा दृष्टांत वाचण्यात आला, तो आता आपण पाहूया. एके ठिकाणी विष्णू सहस्रनामाचे पारायण सुरू होते. अनेक लोक नित्य निय नित्य पारायणाला येत असत आणि भंडाऱ्याचा प्रसाद घेऊन जात असत. असेच एके ठिकाणी पारायण झाले आणि भंडाऱ्याला सुरुवात झाली. सगळे भाविक शिस्तबद्धपणे एका रांगेत उभे होते. सेवक प्रसाद वाढण्यासाठी उभे राहिले. तेवढ्यात एक फाटक्या वेशातील व्यक्ती हातात भले मोठे पात्र घेऊन पुढे आली आणि प्रसाद मिळवण्यासाठी धडपड करू लागली. सेवकांनी तिला रांगेने यायला सांगितले, परंतु ती व्यक्ती अरेरावी करू लागली आणि चर्चेचे पर्यवसान वादविवादात झाले. सेवक त्या व्यक्तीला स्वामींकडे घेऊन आले. स्वामींनी त्या व्यक्तीला अभय दिले आणि त्याच्या गैरवर्तणुकीबद्दल विचारणा केली. स्वामींना श शरण येऊन ती व्यक्ती म्हणाली, स्वामीजी, माझ्या घरात सहा लहान लहान मुले आहेत, ती उपाशी आहेत, त्यांना या प्रसादाची जास्त गरज आहे. अरे पण प्रसाद तर सर्वांनाच मिळणार होता ना, स्वामीजी उत्तरले. काय सांगावं, भली मोठी रांग संपेपर्यंत प्रसादही संपला असता तर मी आणि माझी मुले उपाशी राहिलो असतो, म्हणून मी घुसखोरी केली आणि मला प्रसाद द्या स्वामी. स्वामींनी सेवकांना सांगून व्यक्तीसाठी प्रसाद बांधून दिला. प्रसाद सोपवताना स्वामीजी म्हणाले, तू इथे विष्णू सहस्रनाम म्हणायला येत होतास ना, थोडेसे मलाही म्हणून दाखवतोस? तोंडघशी पडणार या भीतीने त्या व्यक्तीने स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. ओम विश्वम विष्णुरो षटकारो भूत भव्य भवत प्रभुवा भूतकृद भूतभृद असं म्हणून तो थांबला. एवढे म्हणून ती व्यक्ती थांबली, कारण पुढचे स्तोत्र पाठ नव्हते. त्या श्लोकाच्या शेवटच्या शब्दाचा आधार घेत स्वामींनी स्वामीजी म्हणाले, तुला एक हजार नावांपैकी फक्त सहाच नावे पाठ आहेत. त्या सहाव्या नावावर लक्ष केंद्रित कर. भूतभृद म्हणजे अशी व्यक्ती जी अखिल विश्वाचा सांभाळ करते, पोषण करते. तुला जर हा अर्थ उमगला असता तर तू अशी कृती केली नसती आणि परमेश्वरावर भार टाकला असता. म्हणून प्रत्येक नामाचे महत्त्व समजून घे आणि संपूर्ण विष्णू सहस्रनाम आत्मीयतेने पाठ करून दररोज भगवंताचे स्मरण कर. ती व्यक्ती खजील होऊन प्रसाद घेत निघून गेली. स्वामीजींच्या सांगण्याप्रमाणे भक्तिभावाने विष्णू सहस्रनामाचे पठण करू लागली. मठात सामूहिक पठण आणि प्रसादाचे वाटप सुरू होते. मात्र काही दिवसात एक अजबच घटना घडू लागली. भंडारा वाटून संपेपर्यंत भगवान कृष्णासमोर ठेवलेला नैवेद्य गायब होऊ लागला. सेवकांनी ही बाब स्वामीजींच्या कानावर घातली. स्वामींना अचानक त्या दीन व्यक्तीची आठवण झाली आणि विचारपूस केल्यावर त्या व्यक्तीचे येणे बंद झाले असे कळले.
सेवकांना त्या व्यक्तीवर संशय आला. स्वामीजींनी त्या व्यक्तीची भेट घ्यायची असे ठरवले. ती व्यक्ती नदीच्या पलीकडे असलेल्या गावात राहत होती. स्वामीजी येताच ती नम्रपणे उभी राहिली आणि नतमस्तक झाली. स्वामीजींनी तिची त्या व्यक्तीची ख्याली खुशाली विचारली आणि मठात न येण्याचे कारण विचारले. आपण घरीच स्तोत्रपठण करतो असे ती व्यक्ती म्हणाली. कुटुंबाच्या पालनपोषणाचे काय असे विचारले असता ती व्यक्ती म्हणाली, स्वामीजी, विष्णू सहस्रनामाचे पठण सुरू केल्यापासून एक तरुण रोज प्रसाद पात्र घेऊन येतो आणि तो आपला सेवक आहे असे सांगतो. आपण एवढी कृपादृष्टी ठेवलीत, धन्य झालो स्वामी. यावर स्वामीजी म्हणाले, मी कोणीही सेवक पाठवला नाही. स्वतः परमात्मा तुमची क्षुधा शांती, तुमची भूक आणि क्षुधा शांती करण्यासाठी सेवक रूपाने तुमच्या द्वारी आला. हे तुझ्या श्रद्धेचे आणि भक्तीचे फळ आहे. भगवंतावर अशीच श्रद्धा कायम ठेव, कारण तोच या जगाचा पालनकर्ता आहे. तर मंडळी, कसा वाटला हा दृष्टांत कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.